नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपल्या मनाचा, आपल्या हृदयाचा आणि आपल्या संस्कृतीचा सण म्हणजेच गणेशोत्सव. चला तर मग आपण जाणून घेऊया या सुंदर सणाबद्दल. गणपती हा विघ्नहर्ता म्हणून ओळखला जातो. कोणतंही काम सुरू करण्याआधी आपण गणपतीचं पूजन करतो. त्याचे मोठे कान म्हणजेच ऐकण्याची क्षमता, छोटं तोंड म्हणजेच कमी बोलणे आणि मोठं पोट म्हणजेच सहनशीलता. यामध्ये जीवनाचे मोठे धडे लपलेले आहेत. मोदक हा गणपतीचा अत्यंत आवडता नैवेद्य आहे. मोदक म्हणजे गोडवा आणि आनंद आणि पूर्णत्वाचं प्रतीक. गणपतीच्या जन्मामागे एक कथा आहे. ही कथा सांगते की पार्वती मातेनं उटण्याच्या गोळ्यापासून गणपतीची निर्मिती केली. शिवशंकरांनी चुकून त्याचं शिर छाटलं. पार्वतीच्या रागानं देव घाबरले आणि मग हत्तीचं शिर आणून गणपतीला नवं जीवन दिलं. आणखी एक गणपतीची कथा आहे, ज्यात गणपतीनं आई वडिलांना प्रदक्षिणा घालून दाखवलं की आई वडील म्हणजेच पूर्ण विश्व आहेत. या कथांमधून आपल्याला भक्ती, बुद्धी आणि कर्तव्य याचा धडा मिळतो. चला तर मग जाणून घेऊया की या सणाची सुरुवात कधीपासून झाली. 1893 मध्ये लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं. त्या काळी ब्रिटिश सरकारनं सभा मेळावे बंद केले होते, पण गणेशोत्सवाच्या निमित्तानं लोक एकत्र आले, भजनं झाली, देशभक्तीची गाणी गायली गेली आणि हळूहळू उत्सव जनजागृतीचा केंद्रबिंदू ठरला. आज गणेशोत्सव फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर आणि जगभर देखील साजरा केला जातो. कोकणात, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांमध्ये प्रत्येक घरात बाप्पा बसवले जातात. गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, दिल्ली, नागपूर, इंदूर इथेही गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात होतो. तसेच परदेशातही भारतीय समाज मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव साजरा करतो. या उत्सवाची खरी रंगत पाहायची असेल तर प्रसिद्ध मंडळ जरूर बघायला हवीत, जसे की मुंबईचा लालबागचा राजा. या गणपतीला म्हणता मागे वर देणारा म्हणलं जातं. पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती हा देखील एक महत्वाचा गणपती आहे. भव्य सुवर्णमूर्ती आणि लाखो भक्तांचा ओघ हेच त्याचं वैशिष्ट्य. गणेशोत्सव हा केवळ पूजा नसून एक सांस्कृतिक पर्व आहे. या दिवसात समाजात एकत्र येऊन अनेक उपक्रम होतात. ढोल ताशांचा गजर, लेझिम, नृत्य स्पर्धा, भजन यामुळे वातावरण रंगतं. आजकाल अनेक मंडळ समाज उपयोगी उपक्रम देखील करतात, ज्यात रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी, शिक्षणविषयक जनजागृती यातून गणेशोत्सव समाजाला बांधून ठेवतो. 10 दिवसांचा हा आनंदोत्सव शेवटी विसर्जनाच्या क्षणी विरतो. ढोल ताशांचा गजर, आरती, स्वर, नृत्याची ताल, सगळं वातावरण भावनांनी भरून जातं. डोळ्यातून अश्रू दाटून येतात, तरीही ओठावर गजर घुमतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पांना निरोप देताना प्रत्येकाचं मन जड होतं, पण पुन्हा भेटीचं आश्वासन मनाला दिलासा देतं. चला तर मग सारे मिळून एकच घोषणा करूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.